आपण आत्ता अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावर आहोत. निरभ्र आकाश आहे. ते एक चंद्रही दिसतो आहे. संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. कडक ऊन आहे आणि दिवसभराच्या गरम हवेनंतर आता थोडासा वारा वाहू लागलेला आहे आणि पर्यटकांची बऱ्यापैकी गर्दी अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावर आहे. आज मंगळवार आहे, दिनांक सोळा एप्रिल वीसशे चोवीस. या रंगीबेरंगी होड्यांमुळे अलिबागचा समुद्रकिनारा अधिकच उठून दिसतो आहे. इथे हे उंटवाले पर्यटकांच्या प्रतीक्षेत आहेत. इथे अशी शिडीची त्यांनी सोय केलेली आहे. अशी टँडेम सायकलही इथे भाड्याने मिळते. दोन जण ती चालवू शकतात. आता भरती सुरू झालेली आहे, त्यामुळे किल्ल्यामध्ये जाणं शक्य नाही. हा अलिबागचा किल्ला समोर दिसतोय. जेव्हा ओहोटी असते त्यावेळेला साधारण पंधरा वीस मिनिटात चालतही किल्ल्यावर पोचता येतं. सूर्यकिरण समुद्राच्या पाण्यावर चमकत आहेत. फारच सुंदर असं एक दृश्य आहे. समुद्र किनाऱ्याच्या संरक्षणासाठी असे मोठमोठे दगड टाकलेले आहेत.
सुरूची सुंदर झाडं इथे लावलेली आहेत. त्याने किनाऱ्याला एक आगळीच शोभा येतो. या इथे एक जुना रणगाडाही आणून ठेवलेला आहे. याच्या पुढ्यात लोक आपले सेल्फी काढण्यात मग्न असतात. या इथे पर्यटकांना बसण्यासाठी सुंदर अशी शेडही बांधलेली आहे. विविध विक्रेते किनाऱ्यावर बसलेले आहेत. हे इथे काही काही पर्यटक बनाना राईडचा आनंद घेत आहेत. विविध सागरी खेळ इथे उपलब्ध आहेत. काही जण स्पीड बोटीचाही आनंद घेत आहेत. ते हे वॉटर स्कूटरही इथे उपलब्ध आहे. तेव्हा आपापल्या आवडीनुसार लोक अलिबागच्या किनाऱ्यावर आनंद घेऊ शकतात.
या इथे क्षितिज रेषेवर आधी अक्षी नागावचा किनारा दिसतोय, टोकाला रेवदंडा आहे आणि आज हवामान ढगाळ ढगाळ असल्यामुळे कोरलईचा किल्ला काही दिसत नाही आहे. ही इथे एक राईड सुरू झालेली आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.